Mahalokwani, आवाज जनतेचा. Kedgaon Ahilyanagar येथे घडला आहे हा धक्कादायक प्रकार. केडगावमध्ये टोळक्याने अल्पवयीन युवकाचे अपहरण करून केली बेदम मारहाण, गळा आवळून केला जीवे मारण्याचा प्रयत्न. बातमी आहे अहिल्यानगर शहरातील. केडगावमध्ये मित्राच्या घरात झोपलेल्या सोळा वर्षीय युवकाला बारा जणांच्या टोळक्याने घराचा दरवाजा तोडून बळजबरीने उचलून स्कॉर्पिओ गाडीत बसवून केडगाव बायपास रोडवर नेप्ती मार्केट शेजारील मोकळ्या जागेत नेले. तेथे त्याला मारहाण करत त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार केला. त्यानंतर त्याचा कापडी पंचाने गळा आवळून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना चौदा एप्रिल रोजी मध्यरात्री घडली. युवकाला बेदम मारहाण करत त्याच्यावर कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न केला गेला. सदर युवकाला गंभीर मारहाण करून कापडी पंचाने गळा आवळून जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. फिर्यादी बेशुद्ध पडल्यावर तो मेला असे समजून आरोपी तेथून निघून गेले. यानंतर दोन दिवसांनी या धक्क्यातून सावरल्यानंतर फिर्यादीने आपल्या आईला हा प्रकार सांगितला आणि त्यानंतर सतरा एप्रिल रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्यादीची नोंद करण्यात आली. या अत्याचाराचे आणि मारहाणीचे व्हिडिओ या आरोपींच्या मोबाईलमध्ये आढळले आहेत. या फिर्यादीवरून केडगाव उपनगरातील एकनाथ नगर येथील मयूर आगे, अबुजर राजे, शाहरुख पठाण, आदित्य सोनवणे, अजय शिंदे, ओंकार उर्फ भैया राहिंज, रोहित पंडागळे, सोनू बारहाते, ऋषिकेश सातपुते, रोहित कोल्हे, अतीफ शेख, सौरभ गायकवाड यांच्या विरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न, अपहरण, अनैसर्गिक अत्याचार, पोक्सो, मारहाण अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील सर्व आरोपी केडगाव येथील रहिवासी आहेत. या घटनेचा अधिक तपास सहकारी पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळे हे करत आहेत. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.